पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 वरील सावळेश्वर टोल नाक्यावर महामार्ग नियमांची मोठ्या प्रमाणात पायमल्ली होत आहे. टोल प्लाझाच्या बाजूला असलेल्या दुचाकीस्वारांच्या रस्त्यावरही टोल कंत्राटदारांकडून अतिक्रमण करण्यात आलंय. तर लाखोंचा टोल वसूल करणाऱ्या या टोल नाक्यावर शौचालयाची दुर्दशा झाली आहे. शिवसेनेनं गुंडगिरी व असुविधांविरुद्ध आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर सावळेश्वर येथे IL&FS कंपनीकडून गेली 4 ते 5 वर्ष टोल वसुली केली जाते. टोल प्लाझाजवळ शौचालयात पाण्याचा अभाव असल्यानं दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे नागरिकांना शौचालयाच्या मूलभूत सुविधेपासून वंचित राहावं लागतंय. या टोल परिसरात मोठ्या प्रमाणात असुविधा आहे. पाकणीपासून मोहोळ शहरापर्यंत आणि पुढे वारंवार मागणी करूनही सर्व्हिस रोडचं काम अपूर्ण आहे. त्यामुळे दुचाकीस्वारांचे अनेक अपघात झाले. मोहोळ शहरासह महामार्गाला जोडल्या जाणाऱ्या रस्त्यावर कोठेही गाव दिशादर्शक फलक, सूचना फलक, झेब्रा क्रॉसिंग इत्यादी फलक नाहीत. त्यामुळे वाहन चालकांची दिशाभूल होऊन गैरसोय होतीये. परराज्यातील अवजड वाहनाकडून ओव्हरलोडच्या नावाखाली मनमानी टोल आकारला जातो, तर काही गाड्या पुढाऱ्यांच्या वशिल्यावर टोल पावती न घेता सोडल्या जातात. अशा अनेक प्रकारचे गैरव्यवहार या ठिकाणी होतात. टोल नाका हा सध्या मृत्यूचा सापळा आणि पुढाऱ्यांच्या वसुलीचा अड्डा बनला. येथील कर्मचारी आणि अधिकारी संबंधित पुढाऱ्याचे नाव घेऊन एकत्र येऊन दमदाटी, गुंडागिरी करतात. त्यांच्या अनेक तक्रारी पोलीस ठाणे आणि राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाकडे केल्या गेल्या, परंतु त्यांची कोणतीही दखल घेतली नाही.
त्यांना मी झेब्रा क्रॉसिंग असेल, रोड क्रॉस असेल, टोल ॲम्ब्युलन्स असेल, टोल क्रेन असेल अथवा सर्व्हिस रोड असतील, या संदर्भात वारंवार त्यांच्याकडं मी त्यांच्या चुका निदर्शनास आणून या गेली 4-5 वर्ष आणून देतोय. आणि त्यानंतर या टोल कंपनीकडून इथं या खुद या टोल नाक्यावरती टू व्हीलरवाल्यासाठी सुद्धा अजून सर्व्हिस रोड केलेला नाही त्यांनी. आणि या लोकांना ज्या सुखसुविधा यांनी देणं बंधनकारक आहे, ते शौचालय असेल, टोल ॲम्ब्युलन्स असेल, क्रेन असेल या आणि सर्व्हिस रोडच्या मधली त्रुटी आहेत त्या जोपर्यंत दुरुस्त होत नाहीत तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. आणि यांना या जर गोष्टी त्यांनी आता तात्काळ जर वेळ याच्यावर अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली नाही तर हा टोल नाका बंद पाडल्याशिवाय मी शिवसेना हिच्या वतीनं गप्प बसणार नाही.
प्रतिनिधी इरफान पटेल, NTV news, Solapur.